भर उन्हाळ्यात धुळेकरांचे पाण्यासाठी हाल होत असून आठ ते दहा दिवसानंतर धुळेकर नागरिकांना पाणी मिळत असल्याचे चित्र मिल परिसरासह शहरातील बहुतांश भागात निर्माण झालं आहे. एक दिवसाआड धुळेकरांना पाणी देऊ असं सांगणारे राजकीय पुढारी कुठल्या बिळात लपून बसले आहे? त्यांना धुळेकर नागरिकांची पाण्यासाठी होणारी भटकंती दिसत नाही का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येऊ लागले आहे. कोट्यवधी रुपयांची अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करूनही राजकीय व्यक्तींच्या अनास्था व मनपाच्या नियोजन शून्य कारभारामुळे आजही धुळेकरांना आठ ते दहा दिवसानंतर पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. रोज पाणी देऊ, एक दिवसाआड पाणी देऊ अशा की अनेक भूलथापा चॉकलेट देण्याचं काम धुळेकर नागरिकांना येथील राजकारण्यांनी दिलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करूनही धुळेकर नागरिकांच्या घशाची कोरड आठ ते दहा दिवसानंतर भागवावी लागत असेल तर याला जबाबदार कोण? कधी मिळेल धुळेकर नागरिकांना एक दिवसाआड पाणी? किती वेळा पाईपलाईन दुरुस्ती करणार? नेमकं याला जबाबदार कोण? राजकीय पुढारी की मनपा प्रशासन? आणि असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.